नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोपे घरगुती उपाय सांगणार आहे खोकल्याबद्दलचे. ड्राय असेल किंवा वेट असेल, तुम्ही हे उपाय इझिली यूज करू शकता आणि हे उपाय घरातील सगळ्या वयोगटातील लोक यूज करू शकतात. आता आजपासून आपण ही सिरीज लॉन्च करतोय ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या नवीन गोष्टी कळणार आहेत. घरगुती उपाय साधारण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये, या सिरीजमध्ये. पण आता तुम्ही म्हणाल की घरगुती उपाय तर आम्हीही करतो, तू काय वेगळं सांगणार? तर मी जे घरगुती उपाय करते किंवा माझे घरचे किंवा तर माझ्या जवळची लोक जे मला उपाय सांगतात आणि जे माझ्यासाठी खूप इफेक्टिव्ह ठरलेत, तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे या सिरीजमध्ये. तर येऊयात मुद्द्यावर आणि आजचा आपला विषय आहे कोरडा किंवा तर ओला खोकला असेल तर ते घालवण्यासाठी तुम्ही कोणते सोपे घरगुती उपाय करू शकता. आता बरीच लोक अशी आहेत ना, आपण दररोज ऐकतो की भरपूर गोळ्या खाल्ल्याने काहीतरी त्रास होतोय, काहीतरी वेगळे आजार निर्माण होत आहेत वगैरे, त्यामुळे बरीच लोक आहेत ती घरगुती उपायच प्रेफर करतात. आणि मला असं पर्सनली वाटतं की जेव्हा तुम्ही असं म्हणतो ना की नॉर्मल असतात गोष्टी, म्हणजे खोकला सर्दी हे नॉर्मल असेल, एक दोन दिवस झाले असतील तर घरगुती उपाय करणं ठीक आहे. पण जर ते वाढत असेल, तीन दिवसांपेक्षा जास्त झालं असेल आणि ते सिव्हिअर होत असतील तर मग तेव्हा तुम्हाला डॉक्टरकडे जाणं खूप गरजेचं ठरतं. हे मात्र तितकंच म्हणजे गरजेचं आहे आणि तितकंच खरं आहे. तर आता येऊयात मुद्द्यावर आणि जाणून घेऊयात सगळ्यात पहिला उपाय. आता येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिला उपाय मी सांगणार आहे तो आहे, आता हे माझ्या मते तरी हा जो उपाय आहे ना ते घरातले सगळे करत असतील असं मला वाटतं, because मी लहान असल्यापासून माझी आई मला हे करून देत होती जेव्हा जेव्हा मला खोकला व्हायचा. कारण की मला एकदा खोकला झाला ना, महिना दीड महिना मला अजिबात आराम नाही मिळायचा. त्यामुळे माझा खोकला लवकरात लवकर बरा होण्यासाठी माझी आई हा उपाय युजली करायची, ते म्हणजे आलं आणि मध ह्याचं चाटण करून मला द्यायची आणि त्यामुळे खरं तर घसाही माझा क्लिअर व्हायचा आणि माझा आवाज तो खूप चांगला ह्यामुळे राहिला. आता खूप लोक मला सांगतात, ऐश्वर्या तुझा आवाज खूप सुंदर आहे. तर अशीच काही छोटी छोटी उपाय आहेत, असेच काही छोटे छोटे उपाय आहेत, त्यामुळेच माझा आवाज इतका व्यवस्थित टिकू शकलाय असं मी सांगू शकते. तर सगळ्यात पहिला उपाय आहे आलं आणि मध. तर आलं तुम्ही किसून घ्यायचं, त्याचा रस काढून घ्यायचं आणि एक चमचा मध एवढंच चाटण तुम्ही घ्यायचं, कारण की एकतर ते उष्ण असतं, त्यामुळे काही जणांच्या पोटाला पण त्रास होऊ शकतो, काही जणांना कंटिन्यू लूज मोशन सुद्धा होऊ शकतात जर जास्त खाल्लं गेलं तर. म्हणून प्रमाणात म्हणजे एक चमचा एका दिवसाला is more than enough असं मला वाटतं. किंवा तर तुम्ही चाटण करून ठेवा आणि येता जाता दिवसातनं चार ते पाच वेळा फक्त एवढूशा म्हणजे बोटावरती एवढूसं येईल तेवढंच फक्त चाटलं तरी होऊन जातं. तर असं करू शकता. आणि ह्याच्यानंतर त्याच्यावर तुम्ही कोमट पाणी प्यायचं, जेणेकरून ते इझिली तुम्हाला म्हणजे घशात जास्त खवखव असेल तर मग तीही लवकर क्लिअर होण्यासाठी मदत होते. सो हा होता सगळ्यात पहिला उपाय, ते आहे आलं आणि मध ह्याचं चाटण घ्या. ड्राय कफ असेल, वेट कफ असेल तरीही चालू शकतंय. आता येऊया दुसरा उपाय. दुसरा उपाय म्हणजे हळदीचं दूध. आता बऱ्याच जणांचं असं असतं की हळद, आम्ही जर हळदीचं दूध प्यायलो तर आमचा कफ वाढतो असं बऱ्याच जणांचं होतं. ऍक्च्युली काय आहे ना, मी सांगते, प्रत्येकाची जी रोगप्रतिकारक शक्ती असते, ज्याला आपण इम्युनिटी पॉवर असं म्हणतो, तर ती रोगप्रतिकारक जी शक्ती आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी असते. त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीला, आता मला हळदीचं दूध चालतं पण माझ्या नवऱ्याला मात्र हळदीचं दूध किंवा हळदीचं पाणी प्यायलं की त्याला थोडासा त्रास होतो. सो हे प्रत्येकाच्या इम्युन सिस्टीम वरती सुद्धा डिपेंड करतं. असं गरजेचं नाहीये की डोकेदुखीवरती माझी ताई किंवा माझी मामी किंवा माझी काकी हे औषध घेते तर मलाही त्याने बरं वाटेल, असं गरजेचं नाहीये. प्रत्येकाची बॉडी ही वेगळी असते, त्यामुळे प्रत्येकाला जे काही तुम्ही खाता पिता त्याचा परिणाम प्रत्येकाच्या शरीरावरती वेगळा होत असतो. त्यामुळे काही उपाय असे आहेत की तुम्हाला सुद्धा ते जाणवू शकतं. आता हळदीचं दूध, हळदीचं दूध बऱ्याचदा आपण काय करतो की नॉर्मल दूध गरम करतो, त्यामध्ये हळद टाकतो आणि मग ते उकळवतो. काही लोक असं करतात, पण मी प्रेफर काय करते, दूध गरम करून घ्यायचं, ग्लासमध्ये घ्यायचं आणि त्याच्यावरून मग हळद टाकायची, ती मिक्स करायची आणि मग दूध प्यायचं, असं मी प्रेफर करते. So any option can work out. आणि दुसरं म्हणजे ज्यांना हळदीचं दूध प्यायचं नाहीये, ज्यांना असं वाटतं की त्याने कफ वाढतो, तर मग दिवसा, म्हणजे हे मी रात्री झोपताना करते कफ असताना, जर तुम्हाला दिवसा हळदीचं पाणी प्यायला आवडत असेल तर तेही घेऊ शकता. म्हणजे कोमट पाणी किंवा थंड पाणीही चालू शकतं, म्हणजे नॉर्मल पाणी, नॉट थंड, नॉर्मल पाणी आणि त्यामध्ये एक चमचा हळद मिक्स करा आणि ते पाणी म्हणजे ते जर तुम्ही घेतलं पाणी दिवसा तरीही चालू शकतं, ह्याने सुद्धा लवकर तुम्हाला बरं वाटेल. तिसरा मुद्दा, आता कोमट पाणी जेव्हा आपण घेतो, आता तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी, त्याच्यामध्ये मध किंवा लिंबू मिक्स करून प्यायल्याने वजन कमी होतं वगैरे, तर हे खरं आहेच, तर ते मेटाबॉलिझम चांगलं करण्यासाठी त्याची मदत होतेच, नो डाऊट, पण तुम्हाला कफसाठी सुद्धा याचा फायदा होतो. सो सकाळी उठल्यानंतर किंवा तर दिवसात कधीही, दिवसभरात कधीही तुम्ही एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचा मध मिक्स करा आणि ते पाणी प्या. ह्याने काय होईल तर जो कफ आहे ना तो लवकरात लवकर शरीराच्या बाहेर पडण्यासाठी मदत होते. जर तो ड्राय असेल तर तो लवकर निघून जाण्यासाठी मदत होईल. बऱ्याचदा काय होतं की ड्राय कफ असल्यामुळे खोकल्यानंतर आपल्या छातीत वेगळ्या पद्धतीचं पेन जाणवतं. इतकंच काय तर ओला खोकला असेल ना तर ओल्या खोकल्यामुळे सुद्धा बऱ्याचदा छातीत दुखत राहतं खोकल्यानंतर. तर ह्याचा त्रास कमी करण्यासाठी म्हणून एकतर गरम पाणी प्यायचंय आपल्याला, म्हणजे कोमट पाणी म्हणू शकतो, एकदम गरम गरम पाणी पिऊ नका, कधी कधी त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर कोमट पाणी असेल, पिता येईल इतपत तुम्हाला गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा मध मिक्स करून ते प्यायचंय. दिवसातनं एकदा प्यायलं तरीही चालणार आहे. बऱ्याचदा असं होतं की मला लवकर बरं व्हायचंय त्यामुळे दिवसातनं तीन चार वेळा तसं केल्याने लवकर बरं वाटेल असं नाही. तुम्हाला जर गोळी दिवसातनं दोनदा खायची आहे तर दोनदाच खायची, ती चार वेळा खायला जाऊ नका. आता हा झाला तिसरा उपाय. चौथा उपाय पण खूप सोपा आहे. तुळशीची जी पानं असतात ना ती घ्यायची आणि त्यामध्ये एक चमचा मध. आता हे तुळशीचं जे पान आहे ते ना तुम्ही असं बारीक करून घ्यायचं किंवा कुस्करून त्याचं जे रस असतं ना ते काढून घेण्याचा प्रयत्न करायचा.
जर ते शक्य नसेल तर तुळशीची पानं घ्या, ती थोडीशी अशी कुस्करून घ्या आणि त्याच्यामध्ये एक चमचा मध, फक्त चमचा भर तुम्हाला एवढंच मिक्सचर बनवायचंय आणि मग ते प्यायचंय आणि त्याच्यावरती कोमट पाणी प्यायचंय. याने सुद्धा लवकर बरं वाटतं. ड्राय वेट ड्राय किंवा wet any kind of cough असेल तर तेही लवकर ह्यातनं निघून जाईल. आता शेवटचं, वाफ घेणं फार गरजेचं आहे. आता बऱ्याचदा काय होतं, कफ झाल्यामुळे काही जणांचा असं त्रास असतो की नाकही बऱ्याचदा असं बंद होतंय, श्वास घ्यायला त्रास होतोय, भरपूर सर्दी झालीये, डोकेदुखी वाढली, असे सगळे जे त्रास हळूहळू होत राहतात ना, तर ते थांबवण्यासाठी सगळ्यात बेस्ट उपाय आहे, तुम्ही औषध पाणी सगळं करा पण वाफ घ्यायला मात्र विसरू नका. आता वाफ घेताना बरेच लोक चुकीच्या पद्धतीने वाफ घेतात. गॅस म्हणजे जो आपला शेगडी असते त्याच्यावरती तुम्ही पातेलं ठेवा, त्यात पाणी घाला, मग ते उकळी येईपर्यंत ठेवा आणि मग त्याच्यावरती जाऊन तुम्ही वाफ घेतात, ती चुकीची पद्धत आहे. ते अजिबात करू नका, ते खूप धोकादायक ठरू शकतं. म्हणून काय करायचं, पाणी व्यवस्थित उकळून घ्या, छान त्याच्यामध्ये बबल्स भरपूर येऊ द्या, मग ते पाणी जे आहे ते बाहेर काढा आणि टेबलवरती ते व्यवस्थित ठेवा. त्याच्यावरती तुम्ही तुमचं डोकं ठेवायचं आणि त्याला झाकण्यासाठी म्हणून टॉवेलचा किंवा तर एखाद्या कॉटन कापडाचा वापर करा. त्याने मग at least three to four minutes पर्यंतच वाफ घ्यायची, जास्त वेळ वाफ घ्यायची नाही, त्याने त्रास होऊ शकतो. म्हणून लिमिटेड वेळासाठीच ही गोष्ट तुम्हाला करायची आणि दररोज वाफ नाही घेतली तरी चालेल, एक दिवसाआड घेतली तर उत्तमच आहे. सो हे महत्वाचे पाच उपाय तुम्ही जर करून बघितले ना तर नक्कीच याचा फायदा होऊ शकतोय. आता ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणकोणते उपाय करता तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपले जे प्रेक्षक हा व्हिडिओ पाहतायत त्यांना या पाच उपायांव्यतिरिक्त अजून काहीतरी नवीन उपाय नक्की समजू शकतायत आणि मला सुद्धा समजतील. तुम्ही जर काही कमेंट केलं तर मला सुद्धा नक्कीच समजेल की अजून काय वेगळे उपाय आपण ड्राय अँड वेट कफ साठी करू शकतो. अशा पद्धतीने this video comes to an end. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच अजून कोणकोणत्या विषयांबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडणार आहे, टिप्स जाणून घ्यायला आवडणार आहे तर ते नक्की सांगा, त्यावर मी व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करीन. Thank you so much for watching.